तिकडे विदर्भात वर्ध्यामध्ये सहा नगर परिषदांचं मतदान अंतिम टप्प्यात आहे. शेवटच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणात महिला वर्ग देखील घराबाहेर मतदानासाठी पडलेला पाहायला मिळाला. वर्ध्यातल्या मतदानाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
वर्धा, देवळी, पुलगाव, आर्वी, हिंगणघाट आणि सिंदी रेल्वे या सहा ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या निवडीसाठी आज मतदान झालेलं आहे. सकाळच्या वेळेला जी गर्दी होती ती अत्यंत कमी होती. त्यानंतर थोडी अकराच्या सुमारास जी गर्दी होती ती वाढलेली होती. दुपारच्या सुमारास ही गर्दी पुन्हा रोडावलेली दिसून आली. मात्र आता मोठ्या प्रमाणात लोक घराबाहेर पडायला लागलेले आहे. ज्यांनी सकाळच्या वेळेस मतदान नाही केलं किंवा काही करू शकले नाही ते आता दुपारच्या वेळेला शेवटच्या टप्प्यात मतदार आपल्या घराबाहेर पडायला लागला. यामध्ये महिलांचा समावेश मोठ्या प्रमाणात आहे. महिलांनी आपले कामं करून मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घराबाहेर पडताना दिसत आहे. एकंदर शेवटच्या टप्प्यात हे मतदानाचा टक्का आहे जो जो उद्दिष्ट आहे प्रशासनाचा त्या हिशोबानं वाढेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे हे मतदान अशाच प्रकारे राहिलं तर नक्कीच ह्या मतदानाची जी टक्केवारी आहे शेवटच्या टप्प्यात वाढेल. पराग ढोबळे, ABP MAJHA, वर्धा.